सगळ्या मुली आल्या ग, तयारी झाली.
झाली.
या देवापाशी काय नवस केलं ग? तू ग बाई, तू ग बाई, तू
बाई, मी नारळ फोडलं. फुलं टाकणार. मी नारळ फोडणार. बाई, सर्व मुलींना विचारलं, तू काय नवस केलं?
बाई, तुमच्यासारखं हलकट नवस करणार नाही.
काय? बापरे.
त्या बाप्पा पाशी जाणार, त्या बाप्पाला बोलणार का, देव बाप्पा माझ्या नवसला पाव.
हा. काय? बर.
ह्या गावामध्ये तेवढा मथारे असेल ना तेवढे माझे नवरे व्हायचे पाहिजे रात्री दहा वाजता.
हा. खरंच का?
अरे हो जुवान देवराम भाऊ, अरे हाई बाई म्हटलं.
आई बाई ते नवरा दल्ला दल्ला सो नंबर नाही रे.
म्हातारा माणसं वर
बापरे.
हो दादा, दा दादो मी काय म्हणस,
चष्मावाला चष्मावाला.
हा?
बाकी नसणं नाही पण अहो चष्मावाला दल्लाले आशा लागी वाटत.
हा दहा वाजता.
देख बरं दल्लेले जर माहित पडलं तर संध्याकाळी ना जेवण न टाया नाही मग.
ओ देवराव, ती बाई का नंबर नाही रे दल्ला सो एस टी महामंडळ अर्ध तिकीट आणि सरकारने पगार चालू कर द्यायचे.
हो का बरं? हा हा पुरा कोर्स आहे तुना, मला माहिती आहे.
हा अपुरा आहे
या बाया दल्लासोर नंबर का बरं लय राहणार?
का बोलाय राहण्यात
या तरुण म्हणे नको नको, या दल्ला म्हणे आखो आखो.
आणि नाही हो सकाळी मग खोकलतात अफू अफू.
हा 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 हो
हा काय पाहिजे?
मित्रा, अरे का पाहिले का?
तुम्ही काय दाखवलं का?
अरे ह्या बाय घरंदाज सुटले आहेत, मंदिर उभे आहेत, डोक्यावरती पदर नाही है का नाही?
बिलकुल. हा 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 हो हो हो.
अरे ह्या जर त्यांच्या घरून फरार झाल्या असतील.
यांचा घरापर्यंत रवाना करणं आपलं कर्तव्य आहे.
नाही म्हणतो
डोह काय?
मित्रा, ह्या जर त्यांच्या आई बापाकडनं फरार झाला असतील.
हा हा. आई बाबाकडे रवाना करणं आपलं कर्तव्य आहे.
No, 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 no.
ओरची भरी पिऊया.
मित्रा, या जर यांच्या नवऱ्याकडनं फरार झाला असतील.
हा नवऱ्याकडे रवाना करणं आपलं कर्तव्य आहे.
अरे
वाटलो काय? हा ना.
अरे मित्रा, अरे यांना जर नवरे नसतील मग
हो आपण एक एक वाटीले उतरे,
Yes, yes, yes.
मित्रा.
मला बी बरं वाटलं. अय विशाल आधी ये. राम राम राम.
राम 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 राम.
मी काय म्हणालो, ह्या बाया घरंदार दिसत नाही, त्या ठिकाणी जा.
बोला. हा हा
त्या ठिकाणी जाऊन त्या बायांना म्हणावं तुमचं नाव काय?
हा. विशाल ठाकरे,
का पाहिले बोर्ड इथून आला का रे बोले? अरे त्या ठिकाणी जा, त्या ठिकाणी जाऊन म्हणा तुमचं गावाचं नाव काय?
हिरापूर, तालुका परोडा, जिल्हा जळगाव.
अरे मी तुला नाही विचारलं बाबा.
मग कोणी बेटा?
हा वा! मी तुला भेटाय, मी तुला भेटाय.
बाबा आहे. तुम्ही बाबा आहे का?
अरे मी तुला प्रेमानं बोललो.
मी तुला आनंदाने बोललो.
वा रे तुला आनंद,
वार तुला प्रेम,
तुझ्या नांदाना कुठून निघून जाऊ?
तुले रस्ता नाही देऊ,
डोकं पडे देऊ यार माझी देऊ.
दगड नाही देऊ, मानतो लोटी देऊ.
बर बाबा, एक मला लंब घाल दिसतो तुला आधे.
जाऊ दे,
आजपासून मी तुला बाबा म्हणणं सोडलं.
आजपासून तुला बेटा म्हणणं
एक मला लंबा घालतो बडवी ना.
सोडल्या सोडल्या.
त्या ठिकाणी जा, त्या ठिकाणी जाऊन त्या मुलीला म्हणावं तुमचं नाव काय, गाव काय, एवढं विचारून
हा हा गोरी हो तू महिना फाटला गोदऱ्या
घ्या का. काय सांगा रे?
हो बाई. बापरे बाबा, सांग ना बाबा, इथला गरीब तुला का तली जाऊ म्हणजे नदी मुनमुखे पडे जाऊ नाही. आईची रे पंचायची. हो या
काय हो रे प्रसाद,
परतात परतात.
काय होतं रे खारं खारं काय होतं?
हा अरे ती बाईला शेमूड होता ना,
मला हराम करून काही खावडतो का?
त्यांना आवाज गरम ना. हो बाई, अरे का हो देवा भाऊ, कोणी बोलत नाही, बोलत नाही,
काय जा त्या ठिकाणी आणि त्यांना बायका बोल.
कोणी बोलत नाही. हा मग मला तुमचा निंद्या.
हा आम्ही काय कमायचे मग?
हा
गेला त्या ठिकाणी त्यांना बायका बोलला तू,
मला जर मारता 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 का मग
तरी जागा सोडणार नाही इथं उभं.
तरी आम्ही जागा सोडणार नाही,
मला जर पसंत काय म्हणली का मग माझ्या शरीरात टाका मग.
तरी उभी घ्या आम्ही, तरी तुझ्या मागेची उभी मग.
इथला काही सुई बाबूना पोट नाही तुम्ही, मग तुम्ही जागा कोण सोडशात?
एक दिवस एक दिवस येणार तुला दावा राहीना.
हा हा
माझ्या मनाला मी समजदार, माझा जीवाचा जीवलग मित्र विशाल ठाकरे मेला हो मंडळी, मेला मेला मेला.
कधी कधी आग आगे रे नेमका जावं रे.
दुःख होणार दहाव्याच्या दिवशी मोठ्या नाराज मनाने पहिल्याच पंक्तीत बसणार.
हा गेला बसलं.
मी काही भात खाणार नाही, वरण खाणार नाही, नाही फक्त बुंदी खाणार, बुंदी.
ओ नो नो ओ नको, बरोबर का बरोबर.
आ, आ,
मित्रा बुंदी काय काय तुला दोन गोडू जाई तुला तिका काहीतरी पाहिजे ना.
आ, हो ना, ते का काहीतरी पाहिजे होतं.
हा आणि लढाई कधी झाली?
हा.
अरे त्या बायांना जरी तुझ्या अंगावरती मार चालू केला मी इथं थांबणार नाही.
हा
मी डायरेक्ट धुळ्याला जाणार, धुळ्याला पोलीस गाडी घेण्यासाठी.
का बा? बापरे.
त्या ठिकाणी गेल्यानंतर साहेबांना म्हणणार, साहेब साहेब हा माझा जीवाचा जीवलग मित्र आहे हो साहेब, हा माझा मित्र त्या बायांना काही बोलला नाही हो साहेब, माझ्या मित्राला तुम्ही मारू नका हो साहेब, माझ्याकडनं पाच हजार रुपये घ्या साहेब, या आरामखोराला फाशी द्या साहेब.
इथलं नको उपकार करू मग.
हा नमस्कार.
नमस्कार बाबूदा.
अहो नमस्कार नमस्कार. हे काय तुमचं?
नमस्कार. तमाशा मंडळ.
हो काय रे काय?
काय बोलली ती बाई? या मग टमाटात म्हणे.
हो टमाटा. अरे तमाशा मंडळ आले आहे ते. अहो बाई, तर तमाशा कोणाचा आहे?
अनिता राणी अमळनेरकर.
देख रे भाऊ, देख रे भाऊ.
काय रे काय?
काय बोलली ती बाई? आणि तर निघा मगर.
हो आंधळ्यात आंधळ्यात करायला लावतो बाईला.
काय बी म्हणता का?
हा आंबा कुठं राहिलं इकडे?
अमळनेरकर अमळनेरकर.
अहो बाई, तर तुमचा तमाशा आहे तर तुमची हजेरी दाखवा लवकरात लवकर, हजेरी दाखवा.
हा हो चालेल.
धन्यवाद. तर नक्की.